शेअर मार्केटमध्ये अधिक नफ्याचे आमिष दाखवून पाच लाखाची फसवणूक केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सायबर पोलीस ठाणे बीड येथे दोघा तिघा जणांच्या विरोधात सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून चौदा नोव्हेंबर दोन हजार तेवीसपर्यंत घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी शुक्रवारी दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. सायबर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या या ठिकाणी वडगाव ढोक येथील असणारे यांना आरोपितांनी फिर्यादीस शेअर मार्केटिंगमध्ये कमी कालावधीत जास्त नफा मिळेल असे आमिष दाखवून फिर्यादीस पाच लाख रुपयाची फसवणूक केली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी बाबासाहेब रामस्वामी कांबळे, वय बत्तीस वर्षे, व्यवसाय नोकरी, राहणार वडगाव ढोक, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अक्षय छगन एटाळे आणि छगन एटाळे, सुमित वाव्हळ हे तिघेही राहणार शहागड, तालुका अंबड, जिल्हा जालना या तिघा जणांच्या विरोधात सायबर पोलीस ठाणे बीड येथे कलम चारशे वीस, चौतीस भादवी सह कलम माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजारच्या कलम सहासष्ट सहासष्टशी अन्वये सायबर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष घोडके करत आहेत.